या आहे गणपती बाप्पाच्या 10 अनोख्या कथा, ज्या अनेकांना माहीतच नाही. आज आपण ऐकणार आहोत कथा क्रमांक 3. एकदा गणपती बाप्पा आपल्या आवडता असा मोदक खाऊन परतत होते. तेवढ्यात अचानक त्यांचा पोटभर भार वाढला आणि ते घसरून खाली पडले. हे बघून आकाशातला तेजस्वी चंद्र मोठ्या मोठ्याने हसू लागला. चंद्र म्हणाला, बघा हा गणेश किती जाड, चालतानाही पडला. गणेश हे ऐकून फार रागवले. त्यांनी शाप दिला, आजपासून जो कोणी तुला पाहिल त्याच्या आयुष्यात कलंक येईल. लोक तुझ्या दर्शनाने बदनामीला सामोरे जातील. चंद्र घाबरला आणि इतर देवांनीही गणेशाची प्रार्थना केली, हे बाप्पा, तुमच्या शापामुळे सृष्टीचे संतुलन बिघडेल. गणेश शांत झाले आणि म्हणाले, ठीक आहे, माझा शाप कायम राहील, पण फक्त भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवशी जो तुला पाहिल त्यालाच दोष लागेल. म्हणून आजही लोक गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन टाळतात. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात चांगलं घडावं असं वाटत असेल तर खाली कमेंटमध्ये लिहा गणपती बाप्पा मोरया आणि पार्ट 4 चुकू नका म्हणून नक्कीच सबस्क्राईब करा.